श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Dhanashri's Passion यूट्यूब चॅनलमध्ये मी धनश्री तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मुंग्या या दोन प्रकारच्या असतात, लाल आणि काळ्या मुंग्या. तर काळ्या मुंग्या शुभ मानल्या गेल्या आहेत, परंतु लाल मुंग्या असल्या तर त्या लाल मुंग्यांबद्दल काय म्हटलं जातं हेच आपण माहिती करून घेणार आहोत. आणि धर्तीवर जेवढा भार मुंग्यांचा आहे तेवढाच मनुष्याचा आहे असंही म्हटलं जातं. तर घरात लाल मुंग्या येत असतील तर त्यासाठी आपण काय करायचं आहे आणि कोणत्या आपण सावधगिरी बाळगायची आहे, कारण लाल मुंग्या घरात येणं हे शुभ असतं किंवा नाही, किंवा कशा पद्धतीने आपण त्याला सामोरं जायला पाहिजे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, जर घरात लाल मुंग्या येत असतील तर असं म्हटलं जातं की लाल मुंग्यांची संख्या वाढल्यास कर्ज वाढतं आणि लाल मुंग्या हे संकटाचे संकेत असतात असं देखील म्हटलं जातं, म्हणून आपण सावध व्हायला हवं. तर पहा, अशात लोक मुंग्या मारण्यासाठी औषधं टाकतात किंवा वेगवेगळ्या प्र पद्धतीचं जे काही बाजारात मिळत असतात त्यांचा उपयोग करत असतात, तर त्यांच्यावर हत्यादोष लागत असतो. म्हणजेच सरळ भाषेत म्हणायचं असेल तर एका संकटापासून वाचण्यासाठी आपण दुसरे संकट ओढवून घेत असतो. म्हणून ज्या जेवढ्या पद्धतीने आपल्याला जे काही नैसर्गिक उपाय आहेत ते करून जर त्या मुंग्या सहज जात असतील तर आपण ते उपाय करायला हरकत नाही. तर पहा, अनेकदा लाल मुंग्या मारण्यासाठी केलेल्या उपायांमुळे काळ्या मुंग्याही मरतात. अशात काय करावं हा प्रत्येकाला प्रश्न पडत असतो, कारण ज्या वेळेला घरात लाल मुंग्यांची संख्या खूप जास्त प्रमाणात असते तेव्हा त्या कुठे ना कुठे सारख्या आपल्याला दिसत असतात आणि आपण हैराण होत असतो. म्हणून लाल मुंग्या मारण्यासाठी जे अहिंसक उपाय आहेत ते म्हणजेच काय की लाल मुंग्यांना कोणत्याही प्रकारच्या कीटकनाशकाचा वापर करू नये. आपल्या घरात लिंबू असतात, लिंबू असतो तर तो सोलून आपण त्या लिंबाचे तुकडे करायचे आहेत आणि ते तुकडे आपण लाल मुंग्या असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. काही वेळातच तिथून मुंग्या निघून जातात, नाहीशा होतात. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. नंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपण तेजपानाचे तुकडे असतात, तेजपान प्रत्येकाला माहीत असेलच, मसाल्या मसाल्याचे जे पदार्थ असतात त्यातलं तेजपान असतं, तर तेजपानाचे तुकडे करून देखील मुंग्या असलेल्या ठिकाणी ठेवले तरी देखील त्या जात असतात. किंवा लवंग आणि काळी मिरी देखील तुम्ही वापरू शकतात. लवंग आणि काळी मिरी ज्या ठिकाणी लाल मुंग्या असतात त्या ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत, त्याच्याने देखील लाल मुंग्या जात असतात. तसेच मुंग्यांमुळे कर्जमुक्ती होते, त्यासाठी एक उपाय आपण करू शकतो.
तर दोन्ही प्रकारच्या मुंग्यांना कणिक टाकल्याने कर्जापासून मुक्ती मिळत असते. लक्षात घ्या, लाल मुंग्या घरात येणं म्हणजे संकट ओढवणं आणि कर्जबाजारीपणा होणं हे त्याचे संकेत असतात. पण त्याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी आपण लाल मुंग्या असतील किंवा काळ्या मुंग्या असतील तर त्यासाठी मुंग्यांना कणिक आणि साखर टाकल्याने कर्जापासून मुक्ती होत असते. त्याचबरोबर पंचमहायज्ञामधील एक एक यज्ञ म्हणजेच मुंग्यांना साखर टाकणे किंवा कणिक टाकणे. तर अशा पद्धतीने ते तुमच्याकडून झालं तर नक्कीच पुण्यप्राप्ती मिळू शकते. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. तर पंचमहायज्ञ कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जरूर पहा, म्हणजे त्यात तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तर पहा, हजारो मुंग्यांना दररोज आहार दिल्याने मुंग्या संतुष्ट होतात आणि यामुळे मनुष्य प्रत्येक संकटातून बाहेर पडत असतो. हजारो मुंग्या म्हणजे काय, आपण मोजून ते मुंग्यांना साखर किंवा पीठ टाकणार नाही, पण ज्या ठिकाणी मुंग्या असतील तर रोज आपण नित्यनियमाने ही सेवा करायची आहे. मग त्या काळ्या मुंग्या असतील किंवा लाल मुंग्या असतील तरी देखील कणिक आणि साखर एकत्र करून ते आपण मुंग्यांना रोज नित्यनियमाने टाकायचं आहे. त्यामुळे अन्नदान केल्याचं पुण्य मिळत असतं आणि अतिशय कमी कमी वेळात कमी खर्चात होणारी ही सेवा आहे, पण त्याचे अनेक पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. म्हणून मुंग्यांना कणिक देण्याने आणि लहान लहान चिमण्यांना तांदूळ खाऊ घातल्याने देखील आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. म्हणून आपण अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. त्यामुळे ऋणमुक्तीपासून आपण म्हणजे ऋणमुक्तीसाठी मुंग्यांना कणिक आणि साखर टाकायला हवी. शेवटी मुंग्यांबद्दल एक शगुन सांगायचं म्हणजे की लाल मुंग्यांना ओळीत जात असताना मुंग्यांच्या तोंडात अंडी असलेले बघणं हे शुभ मानलं जातं आणि याच्या यामुळे आपला संपूर्ण दिवस शुभ आणि चांगला जात असतो. एकंदरीत काय की जर लाल मुंग्या घरात आल्या तर घाबरून जाण्याऐवजी आपण त्या मुंग्या आपल्या घरातून कशा पद्धतीने जातील आणि त्या मुंग्यांची हत्या होणार नाही किंवा त्यांना न मारता आपल्या घरातून त्या कशा जातील यासाठी आपण जे काही आपले नैसर्गिक उपाय आहेत ते करायचे आहेत. त्यासोबतच आपण लाल मुंग्या असतील किंवा काळ्या मुंग्या असतील त्यांना कणिक आणि साखर एकत्र करून ते आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर अतिशय साधी सोपी सेवा आहे, प्रत्येकाने जरूर करा. तर अशी ही माहिती होती, आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.